एखाद्या शेतजमिनीच्या उतार्यावर किंवा घरजागेच्या उतार्यावर कुटुंब प्रमुख म्हणून वडिलांचे नाव असते. ती मिळकत वडिलार्जित असते. त्यामुळे त्या मिळकतीमध्ये कुटुंबातील सर्वांचा म्हणजे आई, वडील, बहीण, भाऊ या सर्वांचा हक्क असतो. बहिणीचे नाव सातबाराच्या उतार्यावर किंवा घरजागेच्या उतार्यावर नसते, परंतु बहीण ही हक्कसोडपत्र करून देण्यास तयार असते. अशा परिस्थितीमध्ये बहिणीचे नाव सातबाराच्या उतार्यावर नोंदवून नंतर तिच्याकडून हक्कसोडपत्र करून घ्यावे का बहिणीचे नाव सातबाराच्या उतार्यावर न नोंदवता सुद्धा आपल्याला बहिणीचे हक्कसोडपत्र करून घेता येईल, आणि जर घेता येत असेल तर ते कसे घेता येईल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. जेव्हा एकत्र कुटुंबाची मिळकत असते किंवा वडिलार्जित मिळकत असते आणि त्या मिळकतीमध्ये कुटुंबातील सर्वांचे हक्क व हिस्से असतात. कुटुंबातील बहिणी या त्यांच्या स्वतःच्या इच्छेने हक्कसोडपत्र करून देत असतात. त्यांचे लग्न झालेले असते, त्यांच्या सासरची आर्थिक परिस्थिती चांगली असते. बहिणीचे पती हे सुद्धा हक्कसोडपत्र करून देण्यास तयार असतात. परंतु जेव्हा असे हक्कसोडपत्र करून द्यायचे ठरते त्यावेळी मिळकतीच्या उतार्यावर कुटुंब प्रमुख म्हणून वडिलांचे नाव असल्यामुळे बहिणींनी हक्कसोडपत्र कसे करून द्यायचे याबाबत संभ्रम निर्माण होतो. जेव्हा बहिणीचे नाव मिळकतीच्या उतार्यावर नोंदवलेले नसेल तर हक्कसोडपत्र कसे करून घ्यावे यासाठी एक पर्याय आहे आणि त्यासाठी सातबाराच्या उतार्यावर किंवा घरजागेच्या उतार्यावर बहिणींच्या नावाची नोंदसुद्धा करावी लागणार नाही. तो पर्याय म्हणजे आपण माननीय न्यायालयामध्ये वाटपाचा दावा दाखल करून त्या दाव्यामध्ये तडजोड हुकुमनामा करू शकतो. त्या तडजोड हुकुमनाम्याप्रमाणे आपल्याला मिळकतीच्या उतार्यावर नावे नोंदणी करता येतात. म्हणजेच जर कुटुंबाची मिळकत आपण कोणत्याही एखाद्या व्यक्तीला देणार असू किंवा आपसात वाटप करून घेणार असू व ते वाटप करीत असताना बहिणींचे हक्क व हिस्से सोडायचे असतील तर कुटुंबातील एका व्यक्तीने इतर सर्व व्यक्तींच्या विरुद्ध वाटपाचा दावा दाखल करता येतो. त्या दाव्यामध्ये प्रतिवादी म्हणून कुटुंबातील जे इतर सदस्य असतात ते हजर होतात आणि वादी व प्रतिवादींनी म्हणजे सर्वांनी मिळून माननीय न्यायालयामध्ये तडजोड पुरशीस देता येते. त्या तडजोड पुरशीसमध्ये कोणता हिस्सा कोणाला दिला, कोणी हिस्सा कोणाला सोडला या सर्व बाबी लिहिता येतात आणि त्यासाठी उतार्यावर नाव असण्याची आवश्यकता नाही. उतार्यावर नाव नसतानासुद्धा आपण माननीय न्यायालयामध्ये आपल्या इच्छेने ज्यांना हक्क सोडायचे आहेत त्यांना आपण हक्क सोडू शकतो. फक्त बहिणीच नाही तर कुटुंबातील कोणीही एकमेकांच्या नावे आपले हक्क सोडून देऊ शकतात आणि आपल्या हिश्श्याचा मालक हा आपली ज्यांना हक्क द्यायचे आहेत जे इच्छा आपली आहे त्याप्रमाणे आपण ते हक्क देऊ शकतो. स्वतःचे हक्क सोडण्यासाठी व माननीय दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करून त्यामध्ये तडजोड हुकुमनामा करण्यासाठी मिळकतीच्या उतार्यावर नाव असणे आवश्यक नाही. फक्त आपला त्या मिळकतीमध्ये कायदेशीर कायद्याने प्राप्त होणारा हक्क व हिस्सा असला पाहिजे आणि तो जर असेल तर आपण आपल्या हिस्स्याची मिळकत कोणालाही हक्कसोड पत्राद्वारे देऊ शकतो आणि त्याप्रमाणे हुकुमनाम्याप्रमाणे नोंदीसुद्धा होऊ शकतात.
आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.